कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातून चिपळूणला मुसाड मार्गे जाणारा प्रमुख रस्ता मागील काही काळापासून खड्ड्यांनी पोखरला गेला होता. पंचक्रोशीतील अनेक गावांना चिपळूण बाजारपेठेकडे प्रवास याच रस्त्याने सोयीस्कर असल्याने वाहनांची नेहमी वर्दळ असते. नादुरुस्त रस्त्यामुळे पावसाळ्यात या मार्गावरून प्रवास करणं कठीण झालं होतं. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांनी मात्र हातावर हात न ठेवता पुढाकार घेत स्वखर्चातून व श्रमदानातून रस्त्याची डागडुजी करण्याचा निर्णय घेतला आणि तो यशस्वीपणे अंमलातही आणला. गेल्या सोमवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी अडीच वाजता पावसाने थोडी उसंती घेतल्यानंतर पंधरा गाव पंचक्रोशीतील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व तरुणांनी जेसीबीच्या सहाय्याने रस्त्याच्या बाजूचे गटारे साफ केली. रस्त्यावर साचलेले पाणी गटारात वळवण्यासाठी आवश्यक व्यवस्था केली. तसेच रस्त्यालगतची झाडेझुडपे छाटण्यात आली. हे काम संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू होते. या श्रमदानातून रस्त्यातील मुख्य खड्डे बुजवण्यात आले आहेत. मात्र अजून काही भागाचे काम शिल्लक आहे. पावसाच्या उसंतीनंतर उर्वरित काम लवकरच हाती घेतले जाईल. त्यासाठी सर्व ग्रामस्थ व समाज बांधवांनी आर्थिक व शारीरिक सहकार्य करणे अपेक्षित आहे.